कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा पोलादपूर तालुक्यासह शहरात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे पोलादपूरकर अक्षरशः हैराण झालेले असून शनिवारी रात्री दोन तासाहून अधिक काळ वीज पुरवठा खंडित झाल्याने पोलादपूरकरांना अंधारातच राहावं लागलंय मागील काही महिन्यांपासून दिवसा रात्री कोणत्याही वेळेत वीज पुरवठा खंडित होत आहे नागरिकांची विद्युत उपकरणे नादुरुस्त होत आहेत त्यामुळे संताप देखील व्यक्त केला जात आहे तसंच पोलादपूर शहरासह तालुक्यात महावितरणचे अनेक पोल हे गंजलेले असून धोकादायक स्थितीमध्ये आहेत नागरिकांकडून वारंवार तक्रार करून देखील यामध्ये कोणताही बदल देखील केला जात नाही तसंच वीज पुरवठा खंदी होण्याची सत्र हे पोलादपूर तालुक्यात कायम असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप देखील सध्या व्यक्त केला जातो आहे आज आमच्या रानबाजी या गावातील काल एक पोल गंजलेला पडला मी अनेक वेळेला आम्ही तक्रार केली किंवा के सुद्धा केले की आमचे पोलण्यात यावे पण अद्यापही आमच्या रानपेच्या गावामध्ये असे तीन चार असे पोल आहेत तिथे ते अजिबात पूर्ण गजलेलं असून ते अजिबात त्यांची दुरुस्ती करता येईल नाही तसेच आमच्या आदिवासी वाडीमध्ये सुद्धा असे दोन तीन पूल आहेत की लोकांच्या घरावर ते पोल पडू शकतात पण तिथले जे आपले जिथले अधिकारी आहेत ते अधिकारी काही लक्ष देत नाही आहेत आणि तुम्हाला बघायचं असेल हे मागचा पोल आहे ते आपल्या ट्रान्सफॉर्म मागच्या वेळेला चोरी झाली होती त्याच्यावरती पोलीस केस झाली होती परंतु अद्यापहीतलं होतं ट्रान्सफॉर्म त्याच ठिकाणी आहे तो अजून काय बदललेला नाही आहे तर माझी विनंती आहे की लवकरात लवकर बोल बदली करून ते आम्हाला चांगली स चांगली सुविधा मिळेल नमस्कार जय महाराष्ट्र आपण पाहत आहात सोलापूर शहरामध्ये वारंवार वीज खंडित होत आहे वीज खंडित होत असताना आपडाउन जी लाईट होत आहे त्याच्यामध्ये लोकांची टी फ्रीज फ्री झ्यासारख्या मौल्यवान वस्तू नादुरुस्त होत आहेत त्याचप्रमाणे रात्री आपण पाहिलं की गणलेलं बोल पडून माझे जवळ जवळ चार ते पाच तास लाईट खंडित राहील वीज वितरक महामंडळ याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घेईल का